हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Kiiraan's Rasoi या चॅनलवर. तर चला आज आपण बघणार आहोत मेथ्यांची भाजी, मेथ्यांची उसळ. ॲक्च्युली अतिशय सुंदर लागते, तर नक्की ट्राय करा. आपण सुरुवात करूयात. मी इथे एक अर्धा बाऊल मेथ्याचे दाणे घेतलेत. अर्धा बाऊल जरी घेतला तरी ही भाजी फुलून डबल होते, त्यामुळे मी अर्धा बाऊल घेतलेला आहे. हा बाऊल जो आहे माझा आईस्क्रीम बाऊल आहे, त्याचा मी अर्धा अर्धा भाग घेतलेला आहे. आता ह्या ज्या मेथ्या आहेत ह्या मी पाण्याने थोड्याशा पहिल्या 2 पाण्याने धुवून घेते. आणि मग काय करायचं आपल्याला, ह्या मेथ्या ज्या आहेत ह्या पाणी टाकून भिजत ठेवायच्या. मेथ्या जेवढ्या भिजायला पाणी लागेल त्याच्यावर एक आपला बोठाचा जो पहिला पेरा असतो तेवढ्या पेऱ्यापर्यंत पाणी टाका, कारण फुलतात ह्या चांगल्यापैकी. आणि ठेवून द्या. मी आता ही रात्री भिजत ठेवतीये. तर ह्या मेथ्यांना मोड यायला 2 दिवस लागतात. 2 दिवसानंतर ही भाजी तयार होते. तर ज्या दिवशी तुम्हाला करायचं त्याच्या आदल्या 2 दिवस आधी तुम्ही मेथ्या भिजायला टाका. आता बघा, मी काय केलंय, रात्री मेथ्या भिजायला टाकल्या होत्या. सकाळी फक्त मी काय केलं, मेथ्या चांगल्या भिजल्या तर त्यातलं मी पाणी काढून टाकलंय आणि परत मी झाकून आता ठेवून देते आज, म्हणजे उद्यापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे मोड येतील. किंवा जर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मोड पाहिजे असेल, मोठे म्हणजे पूर्ण असे मोड पाहिजे असेल तर अजून एक दिवस ठेवा. तर हा तिसरा दिवस आहे. बघा माझ्या मेथ्यांना चांगल्या प्रकारे मोड आलेत. तर आज मी ह्याची भाजी बनवतेय. तर इथे मी काय करते, जे मोड आलेले आपले मेथ्या आहेत त्याला आपण आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. एक 2 शिट्ट्यामध्ये हे मेथ्या शिजून जातील. थोडंसं ठेवून ह्या मेथ्या एका डब्यामध्ये ठेवून कुकरमध्ये शिजवून घ्या. 2च शिट्ट्या करा. आता बघा कुकर गार झालाय. मी ह्या मेथ्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, काढते मी कुकरमधून आणि एका चाळणीवर आपण त्या निथळत ठेवूयात. तर इकडे मी एक 2 कांदे घेतलेत, मध्यम आकाराचे 2 कांदे मी चिरून घेतलेत. एक 5 ते 6 लसूणाच्या पाकळ्या आहेत त्या बारीक करून घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे मी.
आणि इथे मी एक 2 ते 3 चमचे गूळ घेतलेला आहे. गुळाची पावडर आहे माझ्याकडे, तर ती मला 3 चमचे लागले गुळाची पावडर. आणि एक 4 मी कोकम घेतलेले आहेत. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी एक 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तर हे तेल गरम झाल्यानंतर त्यात मी 1 चमचा मोहरी टाकलेली. तर ही मोहरी तडतडल्यानंतर त्यात 1 चमचा जिरा टाकून घेते. आपण लसूण टाकूयात. लसूण थोडा लाल झाल्यानंतर त्यात मी आता हा जो कांदा चिरून ठेवला आहे तो टाकते. कांदा चांगला लाल झाला आहे. आता त्यामध्ये मी एक 2 चमचे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, नंतर मी गरम मसाला 1 चमचा टाकलाय आणि धने जिरे पावडर 1 चमचा हे टाक आणि ते थोडंसं कांद्यावर घेते. आता जो 3 चमचे गुळाची पावडर घेतली ते टाकून देऊ आणि कोकमही त्यातच टाकू. थोडंसं हलवून घ्या कांद्यामध्ये. आता ज्या मेथ्या आहेत तेही आपण त्यामध्ये टाकूयात.
चवीनुसार मीठ टाका आणि हे चांगल्या प्रकारे हलवून घ्या. गूळ पूर्णपणे विरघळू द्या त्यामध्ये आणि थोडा वेळ त्या चांगल्या प्रकारे शिजवून द्या. एक 5 मिनटं वाफेवर तसंच शिजवू द्या, त्याला पाण्याची गरज नाही आहे. आपण शिजवून घेतलेलं आहे ऑलरेडी. 5 मिनटं फक्त परतून घ्या चांगल्या प्रकारे. मग आपली ही भाजी तयार झाली आणि खाण्यासाठी अतिशय छान लागते. कडवटपणा काहीच लागत नाही या भाजीला.